दौंड तालुक्यातील दहिटणे येथून एका अकरा महिन्याच्या मुलाला बिबट्या उचलून घेऊन गेला. ज्यावेळी बिबट्या त्या चिमुकल्याला उचलून घेऊन गेला त्यावेळी त्याची आई तिथंच होती. आईच्या समोरच बिबट्यानं त्या लहान लेकरावर झडप घातली आणि पळून गेला. दहिटणे येथील बापूजी बुवा वस्ती इथं ही घटना घडली आहे. यावेळी भिसे कुटुंबीय बकऱ्यांच्या वाड्यावर होते. त्याचवेळी अन्वित भिसे या अकरा महिन्याच्या त्यांच्या मुलाला बिबट्यानं उचलून नेलं. बिबट्यानं ज्यावेळी मुलाला उचलून नेले त्यावेळी त्याची आई तिथंच होती. तिनं डोळ्यादेखत मुलाला बिबट्या नेत आहे हे पाहिलं त्यावेळी तिनं आरडाओरडा केला. त्यानंही काही फरक पडला नाही. ती त्या बिबट्यामागे धावत गेली, पण तरीही तिच्या हाती काही लागलं नाही. शेतात तो बिबट्या गायब झाला. तिच्या आरडाओरडा केल्यानं आजूबाजूला असलेले लोक तिथं जमा झाले. त्यानंतर तिनं झालेला प्रकार सर्वांना सांगितला. सगळीकडे भीतीचं वातावरण पसरले. गावकऱ्यांनी एकत्र येत मुलाला शोधण्याचा प्रयत्न केला. लाट्या काट्या घेऊन सर्वजण शेतात घुसले. काहींनी वन विभागाला याची माहिती दिली. वन विभाग आणि यवत पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीनं परिसरामध्ये बिबट्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. मात्र सायंकाळी सहा वाजेपर्यंत तरी या चिमुकल्याचा कसलाच थांगपत्ता लागलेला नाही. वन विभाग, स्थानिक अशा दोन्ही पोलिसांच्या पथकाकडून डॉग स्क्वॉड माध्यमातून त्या चिमुकल्या मुलाचा शोध घेतला जातोय.